चला तर सगळी तयारी झालेलीच आहे आणि आपण आता निघतोय आपल्या शिर्डीच्या प्रवासाला. तर अक्षरशः साईबाबांनी एकदम अचानकपणे बोलवल्याचाच अनुभव येतोय आणि आपण आता निघतोय. म्हणजे असं एक असंच काहीतरी घडलं ना की सगळेच हो हो म्हणाले आणि सगळ्यांच्या मनात अचानक ती ट्यूब पेटली की चल जाऊया का शिर्डीला, आणि असं एक मनातून एक आनंद वाटतंय यावेळेस, असं वेगळा आनंद वाटतो शिर्डीला जायला. तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, रस्त्यामध्ये कुठेतरी हॉटेलमध्ये थांबून जाऊया, जेवून घेऊया या विचारात असतानाच हा साईनाथांचा चालू असलेला सप्ताह रस्त्यामध्ये बोटा गावाच्या पुढे आम्हाला मिळाला आणि आम्ही असा विचार केला की हॉटेलमध्ये नुसतं पैसे वाचवण्यासाठी नाही तर खास प्रसादाची संधी आपल्याला मिळाली आहे. रस्त्यात साईनाथांचा सप्ताह आहे आणि आपण शिर्डीला दर्शनाला निघालेलो आहोत, तर इथेच जेवून जाऊया ह्या अट्टहासाने आम्ही इथे थांबलो.
हात धुण्यासाठी बाहेर नेता आणि त्याच ठिकाणी ते टाकून दिले जातात. कृपा करून आपणास विनंती, ते एका ठिकाणी जी गोणी गोणी असती त्या गोणीमध्ये टाकण्याची आपण कृपा करायची.
मित्रांनो, आता आपण रात्रीचं जेवण वगैरे करण्यासाठी थांबलो होतो, तर तिथे एक तास गेला आणि आत्ता आपण आहोत समनापूरमध्ये, म्हणजे संगमनेर आपण मागे सोडलंय आणि समनापूरपासून पुढे निघालोय. आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा, नाही सॉरी रात्रीचे पावणे अकरा वाजलेत. अजून आपल्याला इथून चाळीस मिनटं लागणार आहे जायला. तर बघूया आता उद्या रामनवमी आहे, ऑलरेडी शिर्डीत खूप गर्दी असेल, तर बघूया आपल्याला रूम वगैरे कुठे मिळते, कशी मिळते, ते अपडेट तुम्हाला मी कळवतच राहतो. पण आता शिर्डी विमानतळाच्या रनवेच्या बाजूला इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हा एअरपोर्ट रोड आहे, त्या रोडने आपण शिर्डीला चाललोय. रस्ता खूपच चांगला असल्या कारणाने प्रवास पटकन पूर्ण झाला आणि आम्ही येऊन पोचलो शिर्डी संस्थानपर्यंत.
स्वागत आहे.
रामनवमीनिमित्त आलेल्या भाविकांसाठी संस्थांतर्फे विश्रांतीसाठी असे तंबू देखील बांधण्यात आले होते. आता आपण पोहोचलोय शिर्डीला. रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत. आपल्याला रूम पण मिळालेली आहे फर्स्ट फ्लोअरला. साई गायत्री निवास म्हणून एक हॉटेल आहे, मंदिराच्या जवळ आहे. तर आपण इथे आता रात्री झोपतोय आणि उद्या सकाळी लवकर मंदिरात दर्शनाला लाईन लावूया, कारण रामनवमी आहे त्यामुळे शिर्डीमध्ये गर्दी आहे. आज आहे दिवस रामनवमीचा आणि तुम्हाला जसं काल माहितीच आहे सांगितल्याप्रमाणे की अचानक आपला प्लॅन ठरला शिर्डीला येण्याचा आणि आपल्याला आधी तर माहिती पण नव्हतं, जस्ट जनरली असं एक आठवलं इन्स्टंटली की चल जाऊया का, आणि आपण सगळ्यांच्या मध्ये होकार आला आणि आपण निघालो. आणि नंतर रस्त्यात कळलं एका ठिकाणी सप्त्याचा कार्यक्रम चालू होता आणि सप्त्याचा भंडारा होता, म्हणजे साई भंडारा, म्हणजे महाप्रसाद लोक घेत होते. तेव्हा कळलं की उद्या रामनवमी आहे आणि मग तेव्हा आम्हाला जास्तच आनंद झाला की उद्या रामनवमी आणि उद्या साईबाबांचं दर्शन होणार. तर मग सं संध्याकाळी निघालो आम्ही साडेआठला रात्री आणि पोचायला बारा साडेबारा वाजले होते आणि रूम घेतली. तर हे बघा अशा प्रकारे आमची रूम आहे आणि सगळ्यांची तयारी झालेली आहे. आता आम्ही निघतोच आहे खाली कुठेतरी थोडं चहा नाश्ता वगैरे घेऊन मग मंदिरात जाऊया. हे बघा हे बघा ओवी कशी रेडी झाली आहे. या प्रकारे आपली रूम होती, दोन मोठे डबल बेड आणि एक्स्ट्रा मॅट्रेसेस वगैरे प्रोव्हाइड केले होते दादांनी. चला तर आपण आता निघतोय चहा नाश्ता करायला खाली. चला ओवी, आता इथे नाश्ता करून घेऊया पंजाबी ढाबामध्ये, काहीतरी मेंदूवडा, इडली सांबार वगैरे.
वो भी तेरे को क्या मांगता है? मेंदू वडा का इडली सांबार? हाँ, thank you.
हे तुम्ही बघू शकताय रामनवमीच्या उत्सवाला शिर्डीमध्ये प्रचंड गर्दी होते, त्याच्यामुळे राहणाऱ्यांची सोय अशी केलेली आहे. हा बघा शिर्डी साई संस्थानचा भक्त निवास. तर काल आम्ही जेव्हा रात्री आलो होतो तेव्हा भक्त निवासमधल्या सगळ्या रूम्स फुल होत्या, कारण नऊशे साठ आणि पाचशे अशा भरपूर रूम्स असून सुद्धा भक्तनिवासमधल्या रूम फुल होत्या. श्री साईबाबा संस्थानतर्फे चहा, कॉफी, दूध किंवा किती नॉमिनल रेट्समध्ये आपल्याला अवेलेबल करून दिलं जात आहे. आणि आपण घेतले सुद्धा होते चहा, तर असं काही नाही की चहा आणि कॉफीची क्वालिटी चांगली नाही आहे, तर एकदम मस्त चहा होता एकदम.
इकडे.
आणि बघा माझ्या मागे तुम्ही बघू शकता गाडी आपण पार्किंग केलेली आहे आणि आता मंदिरात दर्शनाला निघालेलो आहोत. त्याआधी आपण प्रसाद घेऊया. हे बघा ही द्वारकामाई, जिथे बाबांनी आपलं पूर्ण आयुष्य शिर्डीतलं इथे घालवलं. अवतार कार्याची सुरुवात द्वारकामाई या मशिदीमधून केली. I love Saibaba. तर मित्रांनो गुड इव्हनिंग. आणि आत्ताच आपण मोबाईल आपले लॉकरमधून कलेक्ट केलेत, कारण आतमध्ये मंदिरात मोबाईल अलाउड नाही आहेत, त्यामुळे लॉकरमध्ये आपल्याला ठेवायला लागले होते. आणि जवळपास आठ तास लागले आम्हाला दर्शनाला. आम्ही सकाळी साडेनऊ दहाला लाईन लावली होती, ते आता सात वाजलेत, म्हणजे आठ नाही सॉरी नऊ दहा तास लागले आम्हाला दर्शनाला, कारण प्रचंड गर्दी होती. आणि आता हे बघा रामनवमीची मिरवणूक निघालेली आहे.
आणि तुम्ही बघू शकता माझ्यासमोर the iconic साईनाथांची मूर्ती, म्हणजे शिर्डीचं जर तुम्ही गुगल सर्च केलं तर ही मूर्ती तुम्हाला पहिल्यांदा दिसणार. Now we are heading to Dwarkamai आणि चावडी, कारण आपण तिकडेच आपली गाडी पार्क केलेली आहे. आणि आपलं चावडी, द्वारकामाई, मारुती मंदिर, दत्त मंदिर, गणपती मंदिर, महादेव मंदिर ही आतली जी सगळी मंदिरे आहेत, वाघाची समाधी, अब्दुल बाबांची झोपडी वगैरे सगळे दर्शन झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता द्वारकामाईच्या दर्शनासाठी किती गर्दी आहे आता सध्या, किती मोठी रांग लागलेली आहे. आणि एवढी गर्दी असल्या कारणाने आज मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे. आता आपण जाऊया चावडीकडे. हे बघा माझ्यासमोरच तुम्हाला दिसते चावडी. आणि चावडी आणि द्वारकामाईचा असा महिमा आहे की साईनाथांच्या जवळपास अवतार कार्यातील किंवा शिर्डीच्या वास्तव्यातील साठ वर्ष बाबांनी द्वारकामाईमध्ये घालवली. चावडीचा असं महात्म्य आहे की साईनाथ दिवसाआड म्हणजे एका दिवसाआड रात्री चावडीमध्ये झोपायला येत असे. सांगण्याची गोष्ट म्हणजे आता तुम्ही राम रामाची जी भजनं आहेत ती ऐकतच असाल माझ्या पाठीमागे. रामनवमीचा उत्सव शिर्डीमध्ये पार पडणे साईनाथांच्या कृपेशिवाय शक्य नाहीये. प्रसादालय हे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं. पण आता काय आहे ॲक्च्युली दिवसभर थोडा लेट झाला आहे आपल्याला, इथून आता निघायचं आहे आपल्या गावी आणि म्हणून आपण बाहेरच काहीतरी खाऊया. आता प्रसादालयामध्ये जाणं कॅन्सल करूया ना. ओम साईराम. दिवसभर आपण गाडी पार्क केलेली आहे चाळीस रुपयामध्ये. पण कसं आहे की चाळीस रुपयामध्ये गाडी पार्क करायला ते बोलवतात, कॉल देतात आपल्याला आणि म्हणतात की आमच्या शॉपमधून तुम्हाला प्रसाद वगैरे घ्या वगैरे, आणि मग ते प्रसादाचे रेट्स वगैरे काहीही लावतात. तर असा थोडा अनुभव आला आहे, पण ठीक आहे, एकदम मी काय नकारात्मक मूडमध्ये पण हे म्हणत नाही आहे, ठीक आहे, पण हरकत नाही, कधीतरी चालून जातं. पार्किंगमधून गाडी काढली आता आपण आणि सर्वांचं असं ठरलंय की प्रसादालयामध्ये न जाता आपण रस्त्यात काहीतरी थांबून खाऊया हॉटेलमध्ये.
अ, कारण अ, जर प्रसादालयामध्ये गेलो तर किती अजून रांग असेल आणि इथून ते पाचशे मीटर लांब आहे, तर it is time consuming आणि आपल्याला पुढे जायला लेट होईल. तर त्यापेक्षा आता आपण निघूया, कारण आपण अ, हॉटेल रूममधून दुप अ, सकाळीच चेकआउट केलेलं आहे. म्हणजे सामान जे काय होतं थोडंफार ते गाडीत लगेच घेऊनच ठेवलं होतं, कारण मला माहिती होतं की अ, दुपारी किंवा संध्याकाळी कधी दर्शन होतं हे कळणार नाही आपल्याला, माहिती नाही पडणार, कारण अ, भाविक संख्या जास्त असल्यामुळे. तर अ, ठीक आहे, आता आपण निघतोय. आता फक्त जाताना पेरू दिसले आपल्याला, शिर्डीचे पेरू, कारण स्पेशल असतात, गोड असतात या भागातले पेरू. तर पेरू घेऊया, जवसाचा रस पिऊया. ओवीने बघा काय घेतलंय खेळणं, शिर्डीतली आठवण म्हणून खेळणं घ्यायचं खेळणं घ्यायचं पप्पा म्हणत होती.
नऊ तारखेला बुधवार बुधवारी म्हणून.
दाखव ओवी काय ते, डिस्क्राईब कर काय ते. फॅन आहे का? घे हवा घे. कावेरी कसं आलं दर्शन? पूजा कसं वाटलं दर्शन करून बऱ्याच वर्षाने?
छान वाटलं.
छान वाटलं, रिफ्रेशमेंट.
रिफ्रेशमेंट.
अच्छा, तुला कसं वाटलं?
छान.
हे बघा आपण हॉटेल लक्ष्मी काय भडक भडकतो ना
भडकत.
ते बघतोय बघा असं वरती नजर करून. हे बघा आपण आता हॉटेल लक्ष्मी अ, घारगावच्या मागे जेवायला थांबलोय आणि ओवी इथे खेळत होती. ओवी खेळली का सीसॉ वगैरे? हा जा जा खेळ जा स्लाइड, तोपर्यंत आम्ही ऑर्डर देतो. तर बघा आपण पनीर कोल्हापुरी आणि शेव भाजी मराठा गावरान तडका घेतली आहे. दोन्ही भाज्या स्पायसी आहे. जेवून मस्त बसलेलो आहोत झोक्यावर. रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि कसलीच घाई नाहीये. घर आता जवळच आहे, सात आठ किलोमीटर. म्हटलं चला झोका घेत बसूया. ओवीला खेळायचं होतं ना जेवल्यानंतर, मग ती म्हणाली की टाइम माझा वेस्ट होईल म्हणून पटापट जेवून ती खेळायला आली. काय रे
आता नाही बघत. काय ओळख झाली?
तिरक्या नजरेने बघतो बघ.
बुकिंग असं.
जसं की तुम्हाला माहितीच आहे, काल रात्रीचं जेवण झाल्यानंतर आपण थोडा तिथे टाइमपास केला, कारण ओवीला खेळायचं होतं. त्यानंतर घरी आलो आणि मग खूपच रात्र झालेली होती, त्यामुळे खूप कंटाळा आलेला होता आणि मग आम्ही डायरेक्टली झोपून घेतलं. त्यामुळे ब्लॉगला एंड करू शकलो नाही. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ह्या ब्लॉगला इथेच एंड करूया आणि finally okay, tata, bye bye, गया.